LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरज येथे बांधकाम कामगार नोंदणी सुविधा केंद्राचे उद्घाटन. मिरज येथे बांधकाम कामगार नोंदणी सुविधा केंद्राचे उद्घाटन बांधकाम कामगार सहआयुक्त मुजम्मिल मुजावर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित बांधकाम कामगार अधिकारी श्रीकांत मर्तनावर, समीर महाबरी, विकास कांबळे, अवधूत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. पत्ता: श्रीवंदन बंगलो, मोरे फोटो स्टुडिओ समोर, विसापूर वेस, मिरज.
सहाय्यक कामगार आयुक्त, सांगली. आज या ठिकाणी महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी सहजतेने व तत्परतेने होण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण एक तालुका केंद्र सुविधा केंद्राची स्थापना केलेली आहे व त्याचं आज उद्घाटन झालेले आहे. सदर तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभ ही कारवाई आपल्या मंडळामार्फत केली जाणार आहे. तालुक्याच्या ठिकाणाहून आधी कामगार जिल्ह्याच्या ठिकाणी येत होते, त्यांना जो त्रास होत होता त्यांना ते सुलभ जावं यासाठी शासनाने तालुका केंद्राची स्थापना केलेली आहे व याचा सर्व बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा असं मी सर्व बांधकाम कामगारांना आवाहन करतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.